आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ओबीसी समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह, कार्यालय आणि अभ्यासिका उभारण्यासाठी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना तातडीनं कार्यवाही करून जागा निश्चित करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. या संदर्भात आज मंत्रालयात बावनकुळे यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीत अनेक जिल्ह्यांमधल्या जागा निश्चितीच्या प्रक्रियेला अंतिम स्वरूप देण्यात आलं. नागपुरातील भोसल्यांच्या इतिहासावरील 6 पुस्तकांचा प्रकाशन सोहळा महालातील सिनियर भोसला पॅलेस इथं 10 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते या पुस्तकांचं प्रकाशन होणार आहे. प्रमुख उपस्थिती आचार्य जितेंद्रनाथ स्वामी महाराज, श्रीनाथ पीठाधीश्वर अंजनी ग्राम सुर्जी यांची राहणार आहे. नागपुरातील the Institute of Engineers India local सेंटरकडून दिनांक 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी फॉरेन्सिक सिव्हिल इंजिनिअरिंग या विषयावर 2 दिवसीय अखिल भारतीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. यात सिव्हिल इंजिनिअरिंग व्यावसायिक, शिक्षणतज्ज्ञ, संशोधक, सल्लागार आणि विद्यार्थी असे 400हून अधिक प्रतिनिधी सहभागी होतील. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या चर्चासत्राचं उद्घाटन होणार आहे. केंद्र शासनाच्या नागरी विमान महासंचालनालयाच्या तर्फे भारतातील ब श्रेणीतील उत्कृष्ट विमान चालक प्रशिक्षण संस्थांचं नामांकन जाहीर करण्यात आलं आहे. यात राज्य शासनाच्या नागपूर फ्लाईंग क्लबला ब श्रेणीमध्ये पहिल्या 10 क्रमांकात नामांकन जाहीर करण्यात आल्याची माहिती विभागीय आयुक्त तथा नागपूर फ्लाईंग क्लबच्या अध्यक्ष श्रीमती विजयलक्ष्मी बिदरी यांनी दिली. नागपूर फ्लाईंग क्लबचे राज्य शासनातर्फे संचालन करण्यात येत असून या क्लबकडे 4 प्रशिक्षणार्थी विमानं आहेत. यावर्षीच्या हंगामात भारत कापूस महामंडळाकडून कापूस खरेदी करणार आहे. यासाठी अमरावती जिल्ह्यात 14 केंद्र दिनांक 15 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहेत. किमान आधारभूत दरानं कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना कपास किसान ॲपवर नोंदणी करणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना 31 ऑक्टोबरपर्यंत या ॲपवर नोंदणी करता येणार आहे. या डिजिटल उपक्रमामुळे शेतकऱ्यांना त्यांचं उत्पादन कोणत्याही अडचणीशिवाय विकण्याची सुविधा निर्माण झाली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 ऐकू शकाल. नमस्कार.